आपल्यामध्ये ना एक म्हण आहे, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. तसंच काहीतरी माझ्यासोबत झालेलं आहे. कारण जे काही आपल्या जवळचे प्लेसेस आहेत तेच माझे बघायचे राहिले. जे फॉर एक्झाम्पल सातारा माझा बराच बघायचा राहिला, त्यानंतर कराड, kolhapur, सांगली हे कसे ना आपल्या एकदम जवळचे प्लेसेस आहेत. महाबळेश्वरला कसं विसरू शकतो मी, तिकडे नाही गेलो अजून. तर जवळचे आपल्या आसपासचे बरेच प्लेसेस बघायचे बाकी आहेत आणि त्याच्या बाहेरचं मी बघून घेतलेलं आहे. म्हणजे सगळं नाही बघून घेतलेलं, थोडंफार मी बघून घेतलेलं आहे, पण आपल्या भागातलंच मी जास्त काही बघितलेलं नाही. सो आता सुरुवात झाली की आपला भाग हळूहळू आपण एक्सप्लोअर करायचा, त्याचाच मुहूर्त आपण कोल्हापूरमधून करतो. आणि आपली ही पहिली ट्रिप असेल कोल्हापूरला. मी पहिल्यांदा चाललोय कोल्हापूरला आणि माझ्यासोबत आहे सुहास, योगेश. ते माझी वाट बघतात. मी जर आता गेलो नाही तर परत माझ्या नावाने ते काहीतरी करते. <laughs> चला, ऑलमोस्ट सगळी तयारी झाली. आपल्याकडे जो ॲक्शन कॅमेरा होता ज्याचा डिस्प्ले अलिबागला गेलेला, सो त्यामुळे आता मोटो व्लॉग बघायला नाही भेटणार. जे काय असेल ते आपण असंच बोलणार आहे आता. सो जास्त वेळ न घालवता आपण आता पोहोचूया डायरेक्ट त्यांच्याकडे. तर माझे पोचलो आपण कामोठ्याला, जिथे हे लोक आपली वाट बघत होते असं मला वाटत होतं, पण मी त्यांची वाट बघत होतो खरं तर. वाजला याचा फोन कधी शांत नाही होत आहे. तर बाय the way आमचा प्लॅन असा आहे की प्लॅन काहीच नाही, इथून सगळं जायचं. इथून आपण चाललो होतो कोल्हापूरला. कोल्हापूरला गेल्यानंतर खरं आपला प्लॅन बनणार आहे की आपण तिथे काय काय बघणार आहे. हो ना, काहीच प्लॅन नाही आपला. सो जास्त वेळ नाही वाया घालवत आहे, जास्त इथे फुटेज नाही दाखवत आहे, कारण आपल्याला kolhapur बघायचं आहे. सो आपल्याकडे तो ॲक्शन कॅमेरा पण नाही, गोप्रो पण मित्राचा होता तो घेऊन गेला आहे. सो आता डायरेक्ट आपण कोल्हापूरमध्येच भेटूया. हा ना, गोप्रो यार, माझं प्रेम,
गोप्रो गो.
मला प्रेम झालेलं यार गोप्रो सोबत. चल चला, मस्त नॉनस्टॉप राईड करत आलो मुंबई ते पुन्हा. आता इथून सातारा तसंच जाऊ, जेवलो वगैरे मस्त. रात्रीचे 3 वाजले आता सातारला पोहोचलोय. आणि आम्ही नेहमी बोलतो की रात्रीची राईड नाही करणार, आम्ही तेव्हाच म्हणतो जेव्हा आम्ही रात्रीची राईड करतो. तर दिवस असो वा रात्र, आपल्याला आपले सबस्क्रायबर नेहमी भेटायला येतात. तर thank you भाऊ एवढ्या रात्री भेटायला आल्याबद्दल. आणि चालेल, इथून आपल्याला जायचं आता एका ठिकाणी सातारमध्येच एकाला पिकअप करायचं आहे, मग ते करून जाणार आपण कोल्हापूरला कंटिन्यू. तर मस्त रूमवरती आलो, थोडा वेळ झोप काढली, आराम केला आणि त्यानंतर निघालो आता मी kolhapur फिरायला. पण त्याच अगोदर काहीतरी आम्हाला बोलायचं होतं, ते म्हणजे तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
सो आता निघतो आम्ही इथून. बेसिकली प्लॅन आमचा असा आहे, आपल्याला गाईड आपला मिळालेला आहे, तुम्ही ओळखलं नसेल तर याला स्केच मिस्त्री, ज्याने आपल्याला स्केच काढून दिलेला. सो तो आज आपल्याला kolhapur फिरवणार आहे बेसिक. सो आम्हालाच काय माहीत नाही, सगळं त्याला माहीत आहे. सो जो तो तिकडे घेऊन जाईल तिकडे आम्ही जाणार आहे.
तू पूर्व दिशेत.
हा पूर्व दिशा आहे. चला निघूया, कारण ऑलमोस्ट 11:15 होत आलेत आणि बराच वेळ आम्ही रूममध्ये टाइमपास केला. खूप कमी वेळ आता kolhapur फिरायला. चला, पहिलं डेस्टिनेशन महालक्ष्मी देवदर्शनाने आपल्या kolhapur दर्शनाची सुरुवात होते.
चला नाश्ता करायला भूक लागली.
चलो चलो.
वा वा वा. चला.
तर एंजल एव्हरेस्ट घेतोय मी, सुहासच्या पाठी बसतोय, कारण आतमधून बरं आतमधून रस्ते आहेत ना, त्यामुळे मॅप घेऊन पाठी बसावं लागते, जेणेकरून की परत कुठे शोधाशोधीसाठी उशीर नको व्हायला, कारण ऑलरेडी उशीर झाला हे आपल्यासाठी नवीन नाही आहे. सो चला आता जास्त वेळ नाही करत. इथे पाठी हे हॉटेल बाळकृष्ण डिलक्स करून एक हॉटेल आहे, तिथे थांबलो आम्ही. बराच शोधल्यानंतर इथे आम्हाला रूम मिळाले खरं तर. निघूया, चला. तर आता महालक्ष्मी मंदिरामध्ये आलो आहे आपण, आतमध्ये नाही आलो, बाहेरचा जो परिसर आहे तिथे आलो आहे. तर मी लास्ट टाइम आलेलो जेव्हा गोव्याला गेलो होतो इथे, तेव्हा येऊन आप्पे खाल्लेले मला यार ते एवढे आवडलेले की आज पुन्हा येऊन आम्ही इथे आप्पे खातोय. सो आता हे खाऊन आम्ही जाणार आहे मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. याला पण एक साईड न्यूज म्हणजे जी प्रत्येक मंदिरामध्ये असते तीच की कॅमेरा पण यूज नाही करू शकत, जेणेकरून मी तुम्हाला ते दाखवू नाही शकत. सो आता जेवढं काय दाखवता येईल तेवढं तर तुम्हाला दाखवणारच आहे, त्यासाठी चालू आहे ना मी इथे. चला आता जेवढं काय बघता ते बघा. ॲप्पे मी बरेच खाल्लेत, पण यासारखे ॲप्पे मला कुठे नाही भेटले. तर कोल्हापूरला तुम्ही आला तर आतमधून एकदा ॲप्पे नक्की ट्राय करा, एकदम मस्त. कॅमेऱ्याची आत्ताच वॉर्निंग आलं की आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही ये. स्वतः याला कुठेतरी ॲडजस्टमेंट करून ठेवायला लागेल, कारण बॅग वगैरे काहीच अलाउड नाही. सो बॅग काउंटर असेल इथे, सो तिथेच आता काहीतरी याला ठेवावं लागेल आपल्याला.
बॅग पण टाकून दे, बॅग पण ठेव, बॅग पण ठेव.
हां, तर फायनली एक चांगलं लॉकर भेटलेलं आपल्या कॅमेरासाठी. तो आता कॅमेरा लॉकरमध्ये ठेव, दर्शन घेऊन येतो, त्यानंतर भेटतो. हां,
आम्ही बोलत बोलत तिकडे गेलो आणि होते, आता आपण कुठे जाणार आहे? मग तुम्ही वगैरे मागे.
तर मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन आपण माघारी आलो. खरं तर सांगायची गोष्ट म्हणजे मंदिरामध्ये ना कॅमेरा अलाउड नसतात, तर खरंच कॅमेरा अलाउड नसायलाच पाहिजेत. कारण कसं आहे ना, जे काही नेत्रसुख आहे ना आपण हे कॅमेऱ्यातून नाही घेत आहे, जे काय असेल ते समोरासमोर जाऊन घेता येतं. त्याचंच एक उदाहरण म्हणजे हे मंदिर आहे, जे काय दगडामध्ये कोरीवकाम केलं नाही, हे यार खरंच बघण्यासारखं आहे. किती मी कॅमेऱ्यातून दाखवलं ना तरी ती हे मॅच नाही करू शकणार. त्यामुळे तुम्ही या आणि मंदिराचं कोरीवकाम बघा. कसं वाटलं कोरीवकाम? एक नंबर ना. तेच बोललो मी, कॅमेरा कधी कधी अलाउड नसताना बरोबर आहे, कारण कॅमेरा तेवढं नाही दाखवू शकत जेवढं आपण समोरासमोर बघू शकतो. त्यामुळे एकदा या आणि नक्की बघा. सो आज आपण बऱ्याच अशा ठिकाणी जाणार जिथे कॅमेरा आपला अलाउड नसणार आहे. सो आज आपण नेत्रसुख घेणार आहे.
आणि आपल्या बॉडी लॉकर आहेत, ते तुम्हाला पाहिजे असेल ना, काय सामान वगैरे ठेवायचं असेल तर एका तासाचे 5 रुपये पावती घ्यायची, ID proof दाखवायचं, ते तुम्हाला एक स्लिप देतील, ते घेऊन जायचं, रिटर्न यायचं, ते स्लिप त्यांना द्यायची, आपलं सामान घ्यायचं आणि आपण जायचं. एवढी साधी सरळ सिम्पल प्रोसेस आहे. आता नेक्स्ट प्लेस कुठे?
New palace, approximate 3 kilometres from Mahalakshmi temple.
New palace.
हा रे, चला आता नेक्स्ट प्लेस new palace.
Okay चला. <laughs> चला.
येताना बघितलं तुम्ही.
हो काय नाही,
हां
बरं वाटलं कोल्हापूरमध्ये आला.
हां, खरंच बरं वाटलं कोल्हापूर आपल्याला, मस्तच आहे.
छान आहे ना कोल्हापूर? ठीकठाक चालू.
हां,
आपला व्हिडिओ आवडतो तुम्हाला?
एक नंबर,
हे मला सगळ्यांना विचारायला आवडतं, कारण सगळेजण पॉझिटिव्ह बोलतात, ऐकायला भारी वाटतं.
एक नंबर. खरोखर तुमच्याकडून आम्हाला गायडन्स मिळतो रायडिंगचा, तो एक नंबर असतो आमच्यासाठी.
हां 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 हां
Thank you दादा, thank you.
कारण आम्ही अजून ज्युनियर आहोत रायडिंगसाठी खरोखर.
हां हां. आपल्याला पण काय अजून एवढा एक्सपिरियन्स नाही, पण आपण जसं आपला एक्सपिरियन्स शेअर करत असतो, है ना.
बरोबर आहे.
त्यामुळे आणि पहिले भाऊ आपल्याला भेटायला आलेत कोल्हापूरमध्ये, आणि हां हां पहिले तुम्हीच आहे, तुम्हीच भेटायला आले.
हा, कोल्हापूरमध्ये पहिले तुम्हीच आहात. हा.
आणि
निवांत चाललंय दादा. लय दिवस भेटायची तुम्हाला इच्छा पण होती, मग कसं झालं.
हां हां चला बोलतो थोडं आणि नंतर भेटतो.
हा चला,
तुम्ही दिवसभर म्हणजे असं पागल केलं होतं पूर्ण. म्हणजे हा मग आणि तुम्ही
स्टोरी बघून घ्या.
अच्छा, ती वाली स्टोरी,
हा ती वाली स्टोरी. झालं दर्शन वगैरे.
हो झालं.
त्यावाल्या स्टोरीनी बऱ्याच लोकांवरती फरक पडलाय, चांगला पण चांगला. बाय the way, इथेच मंदिरामध्ये आपल्याला दुसरे आपले सबस्क्रायबर भेटले, त्यांनी आपल्यासाठी नियोगासाठी काहीतरी घेऊन, thank you यासाठी.
नमस्कार, तर आपण आता आहोत छत्रपती शहाजी museum ला, म्हणजेच त्याला दुसरं नाव पण आहे new palace म्हणून.
आणि इथे आलं तर तुम्हाला पहिल्यांदा तिकीट काढावे लागेल. तिकीट आहे मोठ्यांसाठी 35 रुपये, लहानांसाठी 20 रुपये, आणि जे फॉरेनर असतील, बाहेरच्या येणारे असतील बेसिकली, त्यांना आहे 80 रुपये.
ॲक्च्युली जेव्हा कॅमेरामध्ये कुठे पण बघू ना, एकदम स्माइलिंग फेस तुमचा असतोय. हा कायम स्माइलिंग असतोय.
काय डॉक्टर क्रिएटिव्ह, डॉक्टर क्रिएटिव्ह ना, तर सकाळपासून आपल्याला आपले तिसरे सबस्क्रायबर भेटले, डॉक्टर क्रिएटिव्ह नाव आहे यांचं आणि रिअल नाव.
हॅलो, या सृजन खेबडकर. ड्युटी होती, ड्युटी झाली, जस्ट सॅक ठेवली, तोपर्यंत तुझा मेसेज आला की आत्ता मी म्युझियममध्ये आहे.
हां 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 मी आता इथे museum वगैरे बघून येऊन बसलो ना, तेव्हा मेसेजेस चेक केले.
सॅक ठेवली ते लगेच आलो इकडे.
अच्छा, यूट्यूब चॅनल असंच आवड सही आहे, आवड जोपासा आणि फॉलो करा.
न ओनली आवड.
बस.
तर museum वगैरे बघून तर आलो आम्ही. खरं तर कॅमेरा अलाउड नव्हता, पण मी जसं मागाशी बोललो तसं खरं इथं येऊन हे नेत्रसुख घ्यायला पाहिजे, तेवढं सगळं कॅमेरामध्ये नाही कॅप्चर करता येत. तुला कसं वाटलं पर्सनली?
एक नंबर आहे, मन खुश झालं इथे येऊन, एक मनाचं समाधान झालंय.
एक नंबर आहे. हां, म्हणजे यार एवढ्या बाजूला kolhapur असून मला माहीत नव्हतं की एवढ्या चांगल्या चांगल्या गोष्टी kolhapur मध्ये आहेत. अगोदर माहीत असतं आत्तापर्यंत सगळं kolhapur फिरलो असतो आपण, आहे ना?
पिंजून काढलं असतं.
आहे ना.
बंदोबस्त केला असता.
<laughs> तरी आजचा एकच दिवस आहे आपल्याकडे, त्यामुळे सगळे काही पॉईंट होणार नाहीत आपल्याकडून. जेवढे काही आपल्याकडून होत आहेत तेवढे दाखवायचा प्रयत्न करू. आणि त्यामध्ये कॅमेरा अलाउड नाही तिथे, त्यामुळे मग असंच चाललंय आपलं बऱ्यापैकी. सो लावणं लावणंच हो.
लांबणं लांबणंच.
फोटो पण नाही काढू शकत.
फोटो पण नाही अलाउड, कॅमेरा पण नाही अलाउड, व्हिडिओ पण नाही अलाउड. आहे काय चालू? नाश्ता आहे. अर्धा तास झाला मी हॉटेल शोधतोय जेवायला, भूक लागले. सगळे गुढीपाडवा असल्यामुळे हॉटेल लवकर बंद झाले यार. आज काय, आज उपवास होतोय आपला, आज उपवास होतोय आपला.
बिस्किट बिस्किट, आज बिस्किट खाऊन जगायचं.
<laughs> भूक लागली आता, आप्पे खाल्लेले त्यावरतीच आहे मगासपासून. आणि बाय the helmet यासाठी नाही घातले कारण बऱ्याच ठिकाणी जायला लागते, मग हेल्मेट ठेवा, कॅमेरे ठेवा, म्हणून समजून घ्या यावेळेस.
बाबा भूक लागली.
हा, तर मगापासून हॉटेल बघतो, हॉटेल तर जेवायला नाही भेटलं. तर आता एका सबस्क्रायबरचा फोन आलेला, तो येईपर्यंत, म्हणजे तो येतो आपल्याला भेटायला, तोला मी घेऊन जातो एका ठिकाणी, तोपर्यंत मी एका ठिकाणी छास प्यायला आलो, कारण मगासपासून पुण्यामध्ये बाईक चालवतोय.
निरा नाही भेटत नाही.
आज नीरा नाही भेटत यार, नीरा नाही, नीराची आठवण आली मला. उद्या जाताना भेटेल मुंबईला. काय भाऊ
याकडे
आला बाबा, काहीतरी खायला खायला घाल आता.
झाली.
काहीतरी खायला आता कुठं जायचं?
तर नेहमीची मुंबा आपली, तुम्हाला तर माहीतच झालं असेल. आता चाललो ATM मध्ये परत एकदा, कॅशच नाही आमच्याजवळ, सुहासची पण संपली आता. <laughs>
कॉन्ट्रो मॅन आता खाली मॅन झाला.
हा, हॉटेल पण बंद आहेत आता. मला हे ATM का बंद दिसतंय काय माहीत नाही. चालू भेटलं, चालू भेटलं, चालूच नव्हतं झालं. तर आता प्रथमेश आपल्याला घेऊन चालला एका ठिकाणी जेवायला, माहीत नाही कुठे. आता खरं भेटेल ते खाणारच आहे, कारण भूक तेवढी लागली आपल्याला. हा, तर 2 व्हेज थाली, 3 मिसळ मागवलेल्या. मी पण मिसळ खाणार आहे, पण मिसळ अजून आले नाही, तोपर्यंत आपण याच्यावरती तुटून पडूया, कारण सगळेच तुटून पडलं, कारण भूकच एवढी लागली सगळ्यांना.
कसं असतं ते?
जर तुम्ही kolhapur ला आलात आणि खायला वगैरे कुठे नाही भेटलं तर इथे तुम्हाला खायला भेटेलच, व्हेज थाली मस्त अशी भेटते. सो आता इथून निघालो आपण रंकाळ्याला, रंकाळा तलाव आहे तिथे, कारण तिथे एक जण आले आपली वाट बघतो. सो जाऊन भेटूया, त्यानंतर रंकाळा तलावावरती पण थोडासा वेळ बसू आणि त्यानंतर घरी येऊ.
तर रंकाळ्याला आलोय आता आणि कसं आहे ना, सकाळपासून कोल्हापूरमध्ये आपल्याला कोणी ना कोणी भेटतच आहे. आणि आता पण रंकाळ्याला आलो तर आपल्याला इथे भाऊ आपल्याला भेटलेले आहेत. तर अमोल, मस्त वाटलं भेटून भाऊ. आणि हाईट बघा, मला कॅमेरा असा करायला लागतो, वरती करायला लागतो.
मलाही मस्त वाटलं.
आणि बरेच दिवस झालं भेटायचा प्लॅन होता पण नाही सक्सेस झाला. सो फायनली त्यांनी मला मेसेज वगैरे केलेले की कोल्हापूरला येऊन भेट. सो आता भेट झाली आपली फायनली. हां, आता आलो जरा इथे सनसेट होतोय पण मी ऑपोजिट डायरेक्शनला येऊन राहिलोय. खरं तर मला तलावाच्या त्या साईडला असायला पाहिजे होतं. तर आपण ज्या कॅमेऱ्यामध्ये व्लॉग करत होतो त्या कॅमेऱ्याची बॅटरी तर डेड झाली. सो आता आपण आलोय पुन्हा आपल्या हँडीवरती. तर मगाशी होतो आपण रंकाळा तलावामध्ये, त्यानंतर तिथून आलो आपल्या सबस्क्रायबर लोकांसोबत आपण आलो आता त्याला खाऊ गल्लीमध्ये. राजा भाऊंची मिसळ इथे खूप फेमस आहे.
रिटेक
रिटेक रिटेक हा असं होतं बरं. आता राजा भाऊंची भेळ खूप फेमस आहे, ती खायला आलो. आता खाऊन बघूया कसे आहे. भेळ मी बऱ्याच ठिकाणच्या खाल्ल्या, त्यामुळे ही कशी आहे ती तुम्हाला सांगतो. आणि त्यानंतर आणखी एका ठिकाणी आपण जेवायला जाणार, ते सरप्राईज असेल, ते तुम्हाला डायरेक्ट तिथे गेल्यावरती दाखवेन. तोपर्यंत आपला तो कॅमेरा चार्ज करेन मी.
काय?
ती नाही,
तर भेळ आली आणि संपत पण आली, कारण एवढी मस्त भेळ अशी लागली. कोल्हापूरची फेमस राजाभाऊ भेळ आहे. काय बोलतो तिला?
बेवडा.
बेवडा भेळ. नाव विचित्र आहे पण भेळ चांगली आहे.
विचित्र नाही आहे ते, खाल्ल्यानंतर कळते किती चांगलं नाव आहे ते.
हा नाही खाल्ली, मी खाल्ली नाही म्हणून सांगतोय मला, तर म्हणून तर संपलं एवढं लवकर. मस्तच आहे.
अजून एक करणार?
तो दुसरी चालू आहे ना रे?
नाही नाही, कारण अजून एका ठिकाणी जायचं ना आपल्याला खायला, त्यामुळे.
हा, दुसरी चालू आहे ना ही? दुसरी चालू आहे ना तुझी?
<laughs> काल रात्री आपण रंकाळा आलो होतो, रंकाळ्यावरून घरी आलो कारण याची बॅटरी तर डाऊन झाली. ठीक आहे, त्यानंतर जो काही शूट होतो थोडंसं मी योगेश हँडीमध्ये घेतला आणि त्यानंतर घरी आलो. तिथून आपल्याला एका ठिकाणी जायचं होतं, ते म्हणजे जेवायला. आपण तिथे रंकाळ्याची ते आपण भेळ वगैरे एवढी खाल्ली की तिथेच आपण सगळे फुल झालो. कोल्हापूरमध्ये फेमस असं सात बारा हॉटेल आहे, तिथे खरं तर जायचा प्लान होता इथे आल्यानंतर, पण बाहेर एवढं खाल्ल्यामुळे तिथे जाणं पॉसिबलच नाही झालं. बट जर तुम्ही कोल्हापूरला आलात तर एकदा सातबाराला नक्की जा, कारण खूप फेमस आहे ते. आणि कोल्हापूरला आपण आलो तर आपल्याला बऱ्याच अशा गोष्टी बघायच्या राहिला वेळेनुसार, कारण एकच दिवस आपल्याकडे होता आणि एका दिवसामध्ये तरी दाखवून दाखवून किती दाखवणार ना, त्यामुळे दोनच स्पॉट दाखवले, तिथे पण कॅमेरे अलाउड नव्हते. तर काल आपण कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीचं मंदिर बघितलं, त्यानंतर new palace म्हणजे एक museum होतं ते बघितलं आणि अशा बऱ्याच काही गोष्टी बघायच्या राहिल्या. आपल्या रंकाळ्याला गेलो आपण बाय the way, तर ज्या काही गोष्टी राहिल्या त्या मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. एक होतं पन्हाळा करायचा होता मला, ज्योतिबा करायचा होता, पण एका दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी पॉसिबल नाही. सो आमच्याकडून पण त्या राहिल्या. तुम्ही जर कधी कोल्हापूरला आलात ना, एक दोन दिवस काढा आणि या सगळ्या गोष्टी करा. आणि कसं आहे ना, कोल्हापूर मला आवडायचं कारण म्हणजे कोल्हापूरला ना एक जुना टच आहे, म्हणजे लाकडाची घरं, माडीची घरं जशी मला आणि योगेशला आवडतात तशी घरं बऱ्याच ठिकाणी आहेत, जे जुनं बांधकाम आहे ते बऱ्याच ठिकाणी आहे, म्हणून कोल्हापूर खरं तर आम्हाला जास्त आवडलं. सो काही नाही, आज नाही पूर्ण झालं म्हणून काय झालं, येणार आहे पुढे आपण करू प्लॅन, येऊ परत एकदा आणि ज्या काही आपल्या राहिलेल्या गोष्टी आहेत त्या कंप्लीट करू.
सो आत्ता आहे हा दुसरा दिवस. काल रात्री घरी येऊन आम्ही झोपूनच गेलो कारण पूर्ण थकलेलो. आता सर्व पॅकिंग वगैरे होते आणि आम्ही आता इथून निघतोय. तर सांगा तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर एक नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा.